नमस्कार मंडळी, 25 नोव्हेंबर वार सोमवार, आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. आणि आजच्या दिवसभरातून सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी, विधानसभेच्या 236 जागावर यश मिळाल्यानंतर महायुतीकडून नेता निवडायची प्रक्रिया सुरू. शिवसेनेकडून एकनाथ शिंदे तर राष्ट्रवादीकडून अजित पवार, भाजपाकडून देवेंद्र फडणवीस नेतेपद जवळपास निश्चित. सत्ता स्थापनेत मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री फॉर्म्युला ठरला. आणि यानंतर एक सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. आमच्या अपेक्षेप्रमाणे निकाल नाही, पण जनतेचा कौल मान्य, निकालाविरोधात कोर्टात जाणार नाही, EVM बाबत माहिती घेऊन बोलेल. निकालाच्या 24 तासानंतर शरद पवारांची पहिली प्रतिक्रिया. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. शरद पवार, संजय राऊत, प्रियंका चतुर्वेदी पुढची खासदारकीची टर्म धोक्यात, महाविकास आघाडीला धक्का. आणि राज्याचा विरोधी पक्ष नेता याबाबत सर्वात महत्त्वाची मोठी बातमी समोर येते. विरोधकांना विरोधी पक्ष नेते देणं आता सत्ताधिकाऱ्यांच्या हातात, घटनातज्ञ उल्हास बापट यांनी सांगितलं समीकरण. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते. महायुतीचं सरकार आल्यामुळे राज्यातील महिला 2100 रुपये कधी मिळणार या प्रतीक्षेत, महिलांच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण. आणि मराठा आरक्षणासंदर्भात महत्त्वाची बातमी समोर येते. मराठा आरक्षणाचं तातडीनं नाव घेतलं नाही तर मराठे पुन्हा छाताडावर बसणार, मनोज जरांगे पाटील यांचा पुन्हा उपोषणाचा इशारा. आणि क्रिकेट विश्वातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. 27 कोटी विषय क्लोज, अवघ्या 10 मिनिटात ऋषभ पंताने मोडला अय्यरचा विक्रम. IPLच्या लिलावात इतिहासातील सर्वात मोठा आणि महागडा खेळाडू. आणि यानंतर एक बातमी समोर येते. जनतेचा कौल मान्य, शिवशाही फुले आंबेडकरांच्या विचारांची पालखी निष्ठेने पुढे नेऊ, विधानसभेच्या निकालावर सुप्रिया सुलेंची पहिली प्रतिक्रिया. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. माझ्या विजयाचे श्रेय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला, आमदार बालाजी किनीकरांनी व्यक्त केली भावना. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. कृपालू महाराजांच्या मुलीच्या कारला भीषण अपघात, मोठ्या मुलीचा मृत्यू, 2 जणांची प्रकृती गंभीर.